आमदार एकनाथ खडसे यांनी एक खळबळजनक दावा केलाय मंत्री गिरीश महाजन यांचे एका आय एस महिला अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे ते मध्यरात्री त्या आय एस अधिकारी महिलाला फोन करतात फोनवरती त्यांचं अनेक वेळा बोलणं होतं आणि त्या महिला अधिकाऱ्याचं नाव देखील माहिती आहे असं देखील खडसे म्हणाले नेमकं एकनाथ खडसे गिरीश महाजन बद्दल काय म्हणाले चला सविस्तर पाहू गगनभेदीचे पत्रकार अनिल छत्ते यांनी या ठिकाणी या आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा त्यात त्यांनी डिटेल त्या सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला आय एस अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहानी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला आय एस अधिकारीशी तुझे संबंध आहे याने सांगितलं होतं की नाही माझ्या अनेकांशी संबंध आहे कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे तरी त्यांनी अमित शहानी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझा सी डी आर खरा बोलतो रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहाच्या वक्तव्याचा हे देऊन हवाला देऊन मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचं जर गिरीश महाजनाचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे अशा रंगल्या रात्री त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल सत्ते यांनी म्हटलं आहे त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे हा निर्लज बनाचा कळस आहे एक कृषी मंत्री ज्या राज्याचा तो अशा स्वरूपाचं वक्तव्य करतो हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे या ठिकाणी कर्जमाफीच्या संदर्भामधली मागणी काही मतदारांनी केली नव्हती तुम्ही मतदानाच्या मतदान मागण्याच्या वेळेस मतं मिळावे म्हणून आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू सातबारा करू कोरा करू अशी घोषणा तुम्ही केली होती आणि यानंतर कर्जमाफी होत नाही तर वेगवेगळ्या कारणांसाठी या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला बदनाम बद्रकारी करत आहात हे बरोबर नाही आहे मला वाटतं की या ठिकाणी शेतकरी आज अडचणीमध्ये आहे आत्महत्या करतो आहे त्याबद्दल चिंता करा त्याच्याबद्दल चिंता करण्याचं आवश्यकता मंत्र्यांना भट भासत नाही आहे या विधानाबद्दल त्यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे आणि आपलं वक्तव्य त्यांनी मागे घेतलं पाहिजे राज्यभरामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे ते पिकं उद्धवस्त झाले बुईमुख गेला उन्हाळी उडीत गेला केळीचे नुकसान त्याच्यामध्ये झाले मोठ्या पिकांचं नुकसान उन्हाळीबेरीज रब्बीमध्ये होतं गव्हाचं वगैरे ते सगळं नुकसान झालं आणि यामध्ये अजून तरी माझ्या माहितीप्रमाणे पंचनाम्यालासुद्धा सुरुवात झालेली नाही या सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी त्वरित पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना ताबडतोब मदत देण्यात यावी सोलापुरामध्ये दोन मुलींचा दूषित लागे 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 पाने, पाने, या राज्यामध्ये दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू सोलापूरला झाला हे राज्यासाठीच मला वाटतं की एक चांगली बाब नाही आहे दूषित पाण्यामुळे मृत्यू व्हायला लागले अजून तर उन्हाळ्याची सुरुवात आहे यानंतरच्या काला शुद्ध पाणी स्वच्छ पाणी ही घोषणा गेली कुठे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी जल काय त्यांची ती योजना घेतलेली आहे अत्यंत चांगली योजना दिलेली आहे परंतु या योजना अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्ण होऊ शकली नाही आणि अलीकडच्या कालखंडामध्ये पूर्ण होईल अशी स्थिती नाही आहे आणि त्यामुळे योजना द्यायचा पैसा खर्च करायचा करोडो रुपये खर्च करायचा आणि बा शेवटी दूषित पाणीच मिळवायचं त्याचा फलित काय या संदर्भामध्ये दोन मुलींचा मृत्यू झाला याबाबत दोषी खरं म्हणजे सरकार आहे सरकारवरच आता गुन्हा दाखल केला पाहिजे मंत्र्यांवरच गुन्हा दाखल केला पाहिजे की तुमच्या दूषित पाण्यामुळे आमच्या घरचे दोन मृत्यू झालेले आहेत देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की मराठीचा आग्रह योग्य पण कायदा हातात घेऊ नका मरा देवेंद्र फडणवीस म्हणताय की मराठीचा आग्रह हा योग्य आहे पण कायदा हातात घेऊ नका हे देवेंद्र जे म्हणताय ते बरोबर आहे मराठीचा आग्रह धरलाच पाहिजे आणि मराठीचं तंतोतंत पालन ता ता या राज्यामध्ये झालंच पाहिजे अनेक राज्य असे आहेत तामिळनाडू केरळपासून की त्यांनी त्यांच्या त्यांच्या भाषेचा आग्रह धरला आणि शंभर टक्के त्याचं अनुपालन केलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा या संदर्भातलं अनुपालन झालं पाहिजे पण सरकार ज्या ठिकाणी कमी पडतं त्या ठिकाणी लोकं कायदा हातात घेण्याची भाषा करतात सरकारने ज्याची कठोरपणे अंमलबजावणी केली तर अशी कायदा हातात घेण्याची आवश्यकता भासणार नाही